आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नवीन जालना भागातील महिलांना पहाटेच्या वेळी एकटी पाहून छेडणाऱ्या तरुणाला गल्लीतील नागरिकांनी चांगलाच चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केले आहे. आज पहाटे पंचशील हॉस्पिटल परिसरात काही महिला अंगण झाडत असताना डॉक्टरांचा नंबर विचारण्याच्या बहाण्याने या प्रकरणातील आरोपी रहमानगंज भागात राहणारा जाफर शेख जलीम याने महिलांची छेड काढली आणि त्यांच्यासोबत अंगाला झटण्याचा प्रयत्न केला. परंतु सदरील महिलेने आरडाओरड केल्यानंतर गल्लीतील नागरिकांनी त्याचा पाठलाग करून रहमानगंज भागात त्याला पकडले आणि चांगला चोप दिला. त्यानंतर त्याला पोलीस ठाण्यात आणले. याचवेळी याच गल्लीत दुसऱ्या एका महिलेसोबत देखील दिनांक आठ डिसेंबरला त्याने असाच प्रकार केल्याचे तक्रार या महिलेने दिली आहे. हा छेडछाडीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसत आहे. दोन्ही महिलांनी दिलेल्या तक्रारीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात जाफर शेख जमील याच्या विरोधात वेगवेगळे गुन्हे दाखल झाले आहेत. निरामय हॉस्पिटल जालना येथे कार्डियाक आरोग्य तपासणी फक्त तीन हजार नऊशे पन्नास रुपयांमध्ये.
जफर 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 शेख जमील.
हाँ, पूरा नाम बोल, पूरा नाम.
कहाँ रहता?
हाँ,
रहमानगंज.
कब से कर रहा तू ये?
कब से कर रहा नहीं,
पहली बार बोला तो मुंह फोड़ दूंगा तेरा. कब से कर?
दूस, दूसरी बार हूँ मैं बोलूंगा, दूसरी बार हूँ.
हाँ, तो बोलने को शर्म आती, चौथी बार है तेरा.
चौथी बार है, सही बोल.
नहीं नहीं नहीं, चौथी बार नहीं, दूसरी बार हूँ.
ये कितनी बार है? किस पहले किसको करा था?
हाँ, अरे कुछ भी नहीं, कुछ
पहले किसके घर पे करा था तूने?
तेरा नाम क्या है पूरा?
जफर शेख जमील, रहमानगंज, वही गली में, चौक पे, चौक का नहीं, किराना दुकान का
हाँ, कहाँ रहता तू? कहाँ पे? रहमानगंज में कहाँ पे? किसके घर के पास रहता? कौन थे? कौन थी? नूर खान के घर के पास.
है वो. हाँ,
किसके बोलने पे करता तू ये?
किसके बोलने में नहीं, मैं सवेरे निकला था वॉकिंग को, चलने को समझो.
फिर?
तो वॉकिंग को इसके वास्ते निकलता क्या तू?
एक मिनट, <clears throat> रुक, बोल तू, बोल बोल.
वो आंटी का आंटी का यूं ऐसा समझ में आया, मुंडी हले थी आंटी ने, वो आंटी ने.
गरम गरम लुसलुशीत हुरडा, मुलांसाठी खेळणी, चुलीवरचं जेवण, ॲडव्हेंचर गेम, निसर्गाचं सानिध्य, ग्राहकांचे स्वागत, दही धपाट्यांचा नाश्ता, एसी नॉन एसी निवास व्यवस्था, बोटिंग, मैदानी खेळ, उंटाची सवारी, वॉटर पार्क हे सर्व गोकुळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये. नंदापूर, माळाच्या गणपतीजवळ, जालना.